नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील हवामान बदल आणि पुढील काही दिवसांच्या पावसाच्या अंदाजाबद्दल सविस्तर बोलणार आहोत. कालपर्यंत अरबी समुद्रात बाष्पाचं प्रमाण कमी होतं, ज्यामुळे पावसाचं प्रमाण घटण्याची भीती होती. पण आता चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होत आहे आणि हेच जुलै महिन्याचं खास वैशिष्ट्य आहे. स्कायमेट आणि इतर हवामान मॉडेल्सनुसार येत्या काही दिवसात महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. चला तर मग पाहूयात चार जुलैपासून चौदा जुलैपर्यंतचा सविस्तर अंदाज. चार जुलैपासून महाराष्ट्रात पावसाला खऱ्या अर्थाने सुरुवात होत आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भाच्या उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा प्रभाव वाढेल. विशेष कोकण आणि विदर्भात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पाच जुलैपासून पावसाचा जोर आणखीन वाढेल. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाची सरी बरसतील. सात जुलैला विदर्भ आणि कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जी एफ एस आणि जे एफ एस मॉडेलनुसार या दोन्ही भागात पावसाचा जोर कायम राहील, तर मग उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रही पावसाचं प्रमाण लक्षणीय असेल. विशेष नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पावसाचे अनुकूल वातावरण आहे. सात जुलैला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा जोर आणखीन वाढेल. कोकण, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेश, राजस्थान आणि पूर्व गुजरातमधील कमी दाबाचं क्षेत्र कोकणातील पावसाचं सातत्य वाढवेल. आठ जुलैला पूर्व विदर्भ आणि कोकणात मुसळधार पाऊस पडेल, तर उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. टी सी एम मॉडेलनुसार नंदुरबार, धुळे, जळगाव आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातही पावसाचं सातत्य कायम राहील आणि यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. नऊ जुलैला विदर्भ आणि दक्षिण कोकणात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण तुलनेने कमी असेल. दहा जुलैला कोकण आणि विदर्भात पावसाचं वातावरण कायम राहील, पण मराठवाडा आणि मध्यम आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसात किंचित घट दिसेल. तरीही पश्चिम घाटावर पावसाची सक्रियता कायम राहील. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकणात पावसाचं सातत्य अबाधित राहण्याची शक्यता आहे. अकरा आणि बारा जुलैला पूर्व विदर्भ आणि कोकणात पावसाचं वातावरण कायम राहील. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी होईल, पण पश्चिम घाटावर पावसाची सक्रियता दिसेल. कोकणात पावसाचं सातत्य कायम राहील, तर विदर्भात तुरळक पण जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. या काळात हवामान मॉडेल सकारात्मक बदल दाखवत आहेत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात बाष्पाचं प्रमाण वाढत आहे, ज्यामुळे पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. तेरा जुलैपासून संपूर्ण दक्षिण भारत पावसाळी वातावरणात सक्रिय होईल. केरळपासून मुंबईपर्यंत कोकण किनारपट्टीवर पावसाचं प्रमाण वाढेल. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि उर्वरित महाराष्ट्रातही पावसासाठी अनुकूल परिस्थिती आहे.
चौदा जुलैला कोकण आणि विदर्भात जोरदार पाऊस पडेल, तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. स्कायमेट आणि T C M मॉडेलनुसार या काळात कोकण आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर इतर भागात हलका ते मध्यम पावसा पडेल आणि पिकांना जीवदान देईल. T C M आणि G F S मॉडेलच्या दहा दिवसांच्या अंदाजानुसार विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर कोकणातही अतिजोरदार पाऊस पडेल. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस पिकांसाठी उपयुक्त ठरेल. सध्या कोकणात जोरदार मान्सून सरी बरसत आहेत, तर विदर्भातही पावसासाठी अनुकूल वातावरण आहे. उद्या म्हणजे पाच जुलैच्या पहाटेपासून पूर्व विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर वाढेल आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे सरी पडतील. जुलैचा पहिला आठवडा हा कोकण आणि विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रासाठी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा असेल, तर दुसऱ्या आठवड्यात दहा जुलैपासून पावसात किंचित घट होईल असा प्राथमिक अंदाज आहे. पण कोकणात पावसाचं सातत्य कायम राहील. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील बाष्पामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. जुलै हा अतिपावसाचा महिना समजला जातो आणि यंदाही सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. शेतकऱ्यांसाठी हा पाऊस विशेषतः फायदेशीर ठरेल, कारण पिकांना यामुळे जीवदान मिळेल. तर हा होता महाराष्ट्रातील पुढील काही दिवसांचा सविस्तर हवामान अंदाज. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.